This is Channels Television's breaking news.
ब्राम्हणशेवगे येथील तनिष शेळकेची आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेसाठी निवड. चौदा वर्षाखालील खेळाडूंच्या टीममध्ये निवड. ब्राम्हणशेवगे येथील भूमिपुत्र, सध्या स्वीडन या देशात असलेले लक्ष्मण पुंडलिक शेळके यांचा मुलगा चिरंजीव तनिष शेळके याची चौदा वर्षाखालील आंतरराष्ट्रीय फुटबॉल स्पर्धेच्या टीममध्ये गोठिया कपसाठी निवड झाली आहे, ज्यामध्ये शहात्तर देशांच्या खेळाडूंचा समावेश असणार आहे. तनिषची या फुटबॉल स्पर्धेसाठी निवड झाली असून ही फुटबॉल स्पर्धा दिनांक पंधरा ते वीस जुलै दरम्यान होणार आहे. या निवडीबद्दल तनिषचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, चाळीसगाव.